शिरोळ तालुक्यात स्वाभिमानीला धक्का, सागर शंभुशेटे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात प्रवेश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लढवय्ये कार्यकर्ते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांचे विश्वासू सहकारी सागर शंभुशेटे यांनी नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार करत यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. यावेळी बोलताना सागर शंभुशेटे म्हणाले की, आमदार यड्रावकर हे विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व असून पक्ष, गट, तट व जातपात न पाहता सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करतात. तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी उभी केलेली विश्वासार्ह ओळख पाहून कोणतीही अपेक्षा न ठेवता त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. आपण राजकीय जीवनाची सुरुवात ज्येष्ठ नेते शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्यासोबत केली होती. आज पुन्हा त्यांच्या कर्तबगार सुपुत्रासोबत काम करण्याची संधी मिळत असल्याने मूळ घरात परत आल्याची भावना होत असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सर्वांचे स्वागत करत सन्मान केला. प्रत्येक कार्यकर्त्याचा मान राखून सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वागत बाबासाहेब बागडी यांनी तर आभार प्राध्यापक राकेश पाटील यांनी मानले. यावेळी विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी व नांदणी मतदारसंघातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report S R news twenty four, Jaysingpur.
तेवढीच वाटते, कारण ठराव लागतोय ग्रामपंचायत. आता धर्म धर्मगुप्ती ग्रामपंचायत आपण अनेक वेळा अनेक ठराव मांडले, पण ठरावच येत नाही. म्हणजे अशा पद्धतीचं जर चुकीचं जर विकासात जर काही जर अडचणी येत असेल तर अनेक विकासाची कामं करताना ते सगळ्या अडचणी येतात. आणि त्यामुळे ही सगळी जी चेन जी आहे ही सगळी एक विचाराची जर असली तर निश्चित जे जे जुने सहकारी आहेत भारतीय जनता पार्टी ते सगळे आपल्याबरोबर आहेत. जे नवीन आता भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात त्यांना मी आता आपण सांगितलेलं काय करतात ते बघू. तर आले तर त्यांना सगळ्यांना सामावून घेऊ, कारण आपल्याला सगळ्यांना सामावून घेऊन, कारण शेवट हा विकासाचं काम आहे. त्यामुळे विकासाच्या कामामध्ये जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांना सामावून घेऊन आपण जाण्याचा प्रयत्न करूया. जे येतील त्यांना घेऊन, जे येणार नाही, जे जाणीवपूर्वकच येणारच नाहीत त्यांना आपण सोडून तिथनं पुढच्या काळामध्ये त्या विकासाचा रथ हा अखंड जर आपल्याला चालू ठेवायचा असेल तर निश्चितपणे ते आपण सगळेजण एकत्रित राहणं गरजेचं आहे आणि ते भविष्य काळामध्ये आपण करत राहूया. सन्माननीय सागरला मी एवढं आश्वासित करतो की आलेल्या आपल्या पूर्वीच्या घरामध्ये तुला कधी असा अंतर वाटणार नाही की हे माझं जुनं घर होतं काय, अशा पद्धतीचं हा परिवार हा एकसंघ ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढं अभिवचन आपल्याला या निमित्तानं देतो. परत एकदा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.